पुण्याच्या बिल्डर पुत्र पोर्श दुहेरी बळी घटनेची पुनरावृत्ती वाटेल अशीच घटना मुंबईच्या वरळी परिसरामध्ये घडलेली आहे. कार चालवणाऱ्या मुलाचे वडील शिंदेच्या शिवसेनेचे उपनेते असल्यामुळे अनेक चर्चा रंगत आहेत. आरोपाला राजकीय वरदहस्त मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. पाहूया या संदर्भातला राजकीय कनेक्शन विषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
मुंबईकरांचा रविवार एका धक्कादायक बातमीनं उजाडला. पुणे बिल्डरपुत्र पोर्शे दुहेरी बळी घटनेची तंतोतंत पुनरावृत्ती वाटावी अशीच ही घटना मुंबईच्या वरळीतल्या नाखवा कुटुंबाला उद्ध्वस्त करणारी. या घटनेतही BMW ही महागडी कार आहे. कार बेदरकारपणे चालवून नाखवा दाम्पत्य निघालेल्या बाईकला धडक देणारा हा बड्या बापाचा बेटा आहे. धक्कादायक बाब म्हणजे तो दुसरा तिसरा कोणी नाही तर चक्क सत्तेत असलेल्या शिंदेंच्या शिवसेनेचे उपनेते आहेत.
मी सध्या पालघरच्या राजेश शहा यांच्या कार्यालयाबाहेर आहे. आपण बघू शकता सध्या हे कार्यालय बंद ठेवण्यात आलेलं आहे. एकंदरीत बघितलं तर मागील काळामध्ये राजेश शहा यांच्यावर शिवसेना पालघर जिल्हा प्रमुख पदाची धुरा असून पक्षफुटीनंतर ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले होते. त्यानंतर राजेश शहा यांच्यावर शिवसेना उपनेते पदाची जबाबदारी देण्यात आली. साधारणतः 1.5 ते 2 वर्षापासून राजेश शहा यांच्यावर शिवसेना शिंदे गटाच्या उपनेते पदाची जबाबदारी आहे. सध्या राजेश शहा यांना वरळी पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आलं असून त्यांचं पालघरमधील जे कार्यालय आहे ते बंद ठेवण्यात आलेलं आहे. इतर वेळी ह्याच कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते असतील किंवा पदाधिकारी असतील यांची गर्दी पाहायला मिळते. मात्र आज कुठेतरी हे कार्यालय बंद असल्यामुळे या ठिकाणी शुकशुकाट जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय.
राजेश शहांचा चिरंजीव मिहीर हा अवघ्या 10व्या इयत्तेपर्यंत शिकलाय. तो बांधकाम व्यावसायिक असल्याचं बोललं जातंय. शनिवारी रात्री त्यानं जुहूच्या बारमध्ये मित्रांसोबत दारूची पार्टी केली. थोडी थोडकी नव्हे तर तब्बल 18,000 रुपयांचं मद्य चौघांनी रिचवलं.
चार लोक आले होते. ध्रुव म्हणून एक आमचा रेग्युलर कस्टमर आहे, त्यांच्यासोबत ते चार लोकांचा ग्रुप आहे. ते 11 वाजून 8 मिनिटां वर इकडे गेले होते आणि त्यांची मर्सिडीज कार होती. जे घटना झाली आहे सर, ते BMW car आहे. ते आपल्या जवळ मर्सिडीज कारमध्ये इकडे आले आणि जेव्हा ते गेले सर, ते पण मर्सिडीज कार होती. आम्ही सर्व काहीतरी फुटेज आणि डिटेल्स दिली आहे सर पोलीसला आणि एक्साईजला सर्वांना.
या घटनेतील आरोपींचं राजकारणाशी, त्यातही सत्तेत असलेल्या शिंदेंच्या शिवसेनेशी कनेक्शन असल्यामुळं अनेक चर्चा रंगताना दिसतायत. सत्तेचा वरदहस्त लाभून आरोपीला झुकतं माप दिलं जाईल अशी शंकाही उपस्थित होते. सत्ता आणि संपत्तीमुळं माजलेल्यांना गरिबांच्या जीवाचं मोल नसल्याच्या संतप्त प्रतिक्रिया सुद्धा उमटताना दिसतायत. कार चालवणाऱ्या मिहीर आणि चालक राजेंद्र सिंग बिडावत इतकेच मिहीरचे पालकही दोषी असल्याचं मत व्यक्त होत आहे. पक्षाचा कार्यकर्ता जरी असला तरी त्याची गय केली जाणार नसल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ठामपणे म्हटलंय.
कायद्यासमोर सगळे समान, सरकार समोर देखील सगळ्या घटना एक समानतेने आम्ही पाहतो. त्यामुळे ही घटना जी आहे याला काही वेगळा न्याय लागणार नाही, वेगळा नियम नाही. जे होईल ते कायदेशीर होईल. कुणालाही पाठीशी घालण्याचं काम पोलीस करणार नाहीत आणि कुणालाही वाचवण्याचं काम पोलीस करणार नाहीत. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, दुःखद आहे आणि म्हणून या घटना वारंवार होऊ नये यासाठी देखील शासन म्हणून नक्कीच यामध्ये गृह विभाग नक्की उपाययोजना करेल.
या प्रकरणात राजेश शहांसह चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलीस त्यांच्याकडे चौकशी करतायत. दुसरीकडे मिहीरचा शोधही सुरू आहे. आरोपींना कठोरात कठोर शासन करण्याची मागणी आता जोर धरते.
जो चालक होता तो फरार झालेला आहे. आत्ता सगळे वरिष्ठ पोलीस अधिकारी इथे आलेले आहेत. CCTVवरनं जे काही त्यांना मिळू शकलेलं त्यांनी ते घेतलेलं, कैद केलेलं आहे. जो चालक होता, जो तरुण मुलगा होता, त्याला आता पकडण्याचा पूर्ण प्रयत्न सुरू आहे. आमचं म्हणणं हेच राहील की ह्याच्यात तो लवकर पकडला पाहिजे आणि त्याला कडक शिक्षा झालीच पाहिजे.
अतिशय मला वाटतं दुर्दैवी घटना आहे. ते बिचारे मच्छीमारीचा व्यवसाय करतात. साधारण 4 महिन्यापूर्वीच सुद्धा असा हिट अँड रनचा एक मृत्यू हा वरळी सीफेसला झाला होता. त्यामुळे मला असं वाटतं तिकडे ट्रॅफिक हवालदार ठेवणं, सिग्नल व्यवस्था उत्तम करणं, ट्रॅफिक रेग्युलेशन करणं, या सगळ्या गोष्टी शासनाने केल्या पाहिजेत. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि आमची मागणी आहे शासनाने त्वरित त्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे.
जी घटना घडलेली आहे ती सर्वप्रथम सगळ्यात दुर्दैवी घटना आहे. अशा प्रकारच्या घटना कोणाच्याही आयुष्यात घडू नये आणि अशा प्रकरणामध्ये ज्यांच्याकडून या घटना घडलेल्या आहेत त्या व्यक्तीला कोणत्याही परिस्थितीमध्ये शिक्षा ही झालीच पाहिजे असं आमचं स्पष्ट मत आहे.
मुंबईत सलमान खानवर आरोप झालेल्या हिट अँड रन प्रकरणाची आठवण या घटनेनं ताजी केली आहे. पुण्याच्या पोर्शे कार प्रकरणानंतर घडलेल्या या घटनेनं पित्याचं कर्तृत्व, कमावलेली संपत्ती, राजकीय वरदहस्तामुळे मुलांमध्ये आलेला मस्तवालपणा आणि पालकांचा बेजबाबदारपणा अधोरेखित केलाय. यावर वेळीच अंकुश ठेवला नाही तर सामान्यांना, गरिबांना जीव मुठीत घेऊन घराबाहेर पडण्याची वेळ येईल. पालघरहून जितेंद्र पाटील, जुहूहून पी मल्लिकार्जुनसह रशीद इनामदार, pudhari news.